तर हॅलो भावांनो, सकाळी उठलो, याला नाश्ता बिष्टा काय ना, डायरेक्ट बोललो झाला भाडा पडल्यामुळे निघाला खाली आला समुद्राच्या काठेला डायरेक्ट. विषय ना, आलो का डायरेक्ट समुद्रावरच. नंतर बघा हे रस्ते बघा, धाडधूड गाडी आपटण्याची काय करणार. हा बघा भावांनो, इकडं गाडी चालवायला भावांनो दम लागतो, कारण सिटीमध्ये कोण पण चालवतं अशा बारक्या रस्त्यात. नंतर आला पैसे घेतलं ना वाघान आणि निघालेला हप्ता भरायला, दोन्ही कामं सोबत. बोललो भाडा पण होता ओके मध्ये, ह्याला बोललो भर चिठ्ठी आणि आपल्याला कसं बँकेतला समजत नाही कारभार, त्यावेळेला भरला वगैरे. नंतर निघाला परत नाश्ता बिष्टा करून त्याला बसला पार्टी हौद्यात. तर बघा धाडू धूड धाड धूड त्या आयला मरू दे बोललो. नंतर आला इथं बघा बाणकोटला एसटी आपल्याला पुढं लागली, तर काय करायचं एसटीला, त्या आयला टर्न नाही बसत काय नाही, आणि घरं बिरं वाढलेत काय विषय नाही भावांनो, एसटी जातं तरी पण गेली. नंतर संध्याकाळी आलो खेळायला, खेळायला इम्पॉर्टंट आहे म्हणून क्रिकेट खेळत होता. सध्या ग्राउंडवर गवत वाढलाय म्हणून. पण इकडे बघा हे आपल्या कायम सोबत आपली हत्यारच आहेत ना सोबत, काय विषय नाही तिघा पण. नंतर बघा कसला शॉट मारला, याला चोपतं भावानं, म्हणून लहान पोरं खेळायला येत नाही. नंतर पेटवला गवत भावानं, गवत सुकला आणि कसं खेळताना जरा अडचण नको यायला म्हणून गवत बिवत पेटवलं. संध्याकाळी 7 वाजता खेळतात, काय बोलणार भावानं, जगल्यानं खेळायची आवड आहे म्हणून विषय नाही. ह्यांनी बघा नंतर करामती केलं. कसा वाटला ब्लॉग आजचा, भेटू उद्याच्या मध्ये, बाय बाय.